नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
धुमाळनगर येथील गटाराची प्रथम महापौर यांनी केली पाहणी. माजी नगरसेविका देवयानी किशोर धुमाळ यांच्या प्रयत्नाने 4 कोटी 40 लाख रुपये गटाराच्या कामाची पूर्तता. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका देवयानी किशोर धुमाळ यांनी मागील 4 वर्षापासून सततचा पाठपुरावा करून जयनगर, धुमाळनगर, स्टार सिटी येथील औद्योगिक विभागातून जाणाऱ्या गटाराची कामाची मंजुरी मिळाली होती. हे काम नुकतंच पूर्ण झालं असून याची पाहणी प्रथम महापौर राजीव पाटील यांनी घटनास्थळी येऊन केली. याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. धुमाळनगर येथील औद्योगिक वसाहतीमध्ये पावसाचे पाणी साचून पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होत असे. पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य गटार नसल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी पावसाचे पाणी तुंबून नागरिकांचे अतोनात नुकसान व्हायचे, तसेच कंपनी मालकांना देखील याचा त्रास व्हायचा. याबाबत माजी नगरसेविका देवयानी किशोर धुमाळ यांच्या सततच्या पाठपुरामुळे येथे 4 कोटी 40 लाख रुपयांचे गटाराच्या कामाची मंजुरी मिळाली. त्या कामाची पूर्तता नुकतीच झाली आहे. त्यामुळे यंदा पावसाचे पाणी औद्योगिक विभागात आजूबाजूच्या परिसरात साचणार नाही. गटाराचे व पावसाचे पाणी थेट मुख्य नाल्यात गेल्यामुळे धुमाळनगर, स्टार सिटी परिसरामध्ये पावसाचे पाणी साचणार नाही. देवयानी धुमाळ यांनी आपल्या कार्यकाळात अनेक विकास काम करून व आपल्या कामाची वचनपूर्ती केली आहे. या गटाराची पाहणी करण्यासाठी प्रथम महापौर राजीव पाटील यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली व कामाबाबत समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी माजी सभापती रमेश घोरकना, कन्हैया भोईर, माजी नगरसेवक सुनील आचोळकर, जयप्रकाश पाटील, अरविंद पाटील, प्रकाश केणे, राहुल घरत, जगदीश भोईर इत्यादी बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात महिला वर्ग व आजूबाजूच्या औद्योगिक विभागातील मालक वर्ग मोठ्या प्रमाणात संख्येने उपस्थित होते.
2020ला जयनगरला पाणी आलं होतं, धुमाळनगरला सगळीकडे पाणी आलं होतं आणि इकडे इंडस्ट्री सुद्धा आहे आणि नागरी वस्ती सुद्धा आहे. मग इंडस्ट्री आणि नागरी वस्तीचं पाणी जाईल कुठे? पण त्याच्याकरता हे जे गटार आहे, हे गटार बनवलेलं आहे बहुजन विकास आघाडी मार्गदर्शक लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि आपले प्रेरणास्थान राजीव नाना पाटील, काशीनाथ दादा, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने झालेलं आहे. आणि याच्याकरता जे हजर राहिलेले आहेत ते आपले राजीव नाना पाटील, त्याचप्रमाणे आमच्या या प्रभागाचे सभापती कन्हैया भोईर, माजी सभापती रमेश गोरखाना, नगरसेवक सुनील आचोळकर, माजी पंचायत समिती सदस्य जयवंत बसवंत किशोर, इथे आलेले इंडस्ट्रीज जगदीश भोईर, माजी नगरसेविका देवयानी भोईर या सगळ्यांचं स्वागत आहे. पण प्रथम किशोरने नानांचं स्वागत करावं. बोल.
आज लोकनेते यशवंतजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे प्रथम महापौर राजूजी पाटील, मला सांगायचे असं होते का आज महापौर असताना, आमचे राजूजी पाटील महापौर असताना पूर्ण वालीवचा कायापालट यांच्या 2.5 वर्षात कालावधी मी केलेला आहे. यात मिनिमम 100 करोडच्या वर वालीमध्ये कामं आणलेत. तलाव सुशोभीकरण, हे डॅमेज आमचा 15 करोड डॅमेज आहे, 15 करोड. धुमाळनगर ते नदीपार 15 करोड डॅमेज आहे. नदीला 10 करोड संरक्षण भीत, स्मशानभूमी, तलाव सुशोभीकरण हे असे भरपूर नानाच्या माध्यम काम केले. नानांनी कधी आमच्या डोक्यात ठेवलं, आम्ही कामं नानाच्या माध्यम आम्ही कामं केली आहेत. त्याच्या नानाचे मी आभार व्यक्त करतो. मला हे सांगायचं वाटते की 2020 रोजी या आपल्या वालीव गावामध्ये आमच्या वालीव परिसरामध्ये महापूर झाला होता. त्या संदर्भात मी एकदम म्हणजे बिकट परिस्थिती होती. या जयनगरला जे पाणी यायचं आहे ते पाणी आमच्या शांतीनगर, 9 जून, धुमाळनगरपासून ते पाणी हा भाग खालपट असल्या कारणाने पाणी तिकडे जमा झालं होतं आणि अक्षरशः वालीव डुबलंच होतं. पण या जयनगरमध्ये पहिल्या मधल्यापर्यंत पाणी लागलं होतं. ते डोळ्यात मी बघितलं आणि खरंच मी त्या नाना मी आम्हाला सांगतो, मी त्या तहसील मॅडमकडून सतत पाठपुरावा करून वालीव, जयनगर ज्या परिसरामध्ये 35-35 लोकांना 16-17 हजार जे काय परीने मी माझ्या पाठपुरावा आम्ही अनुदान दिले, पण त्यात ती अनुदान होते ते म्हणजे त्याला काय व्हॅल्यू नव्हती. माझ्या लक्षात एकच राहिलं का जयनगर वाचवत असेल तर काय करायला पाहिजे. तर मी हा विषय नानाकडे मांडला, आप्पाकडे मांडला आणि सतत आम्ही 3 वर्ष पाठपुरावा केला. आमच्या जयनगरमधील आमचे दिलीप साहेब आहेत, भरपूर आपले आमचे लोक कार्यकर्ते इकडे आहेत. याच्या प्रयत्न आम्ही सतत महापौरांना भेटून, आमच्या आयुक्तांना भेटून सतत पाठपुरावा केला. आणि हे गटार झालं, एक गटार 4 करोड 40 लाखाचा गटार आहे. हे 10 वर्षा मला वरती याच्यामध्ये कालामध्ये हे मोठं काम असं म्हणायला हरकत नाही मला. 4 करोड 40 लाख म्हणजे फार मोठी रक्कम आहे. पण ते मी उद्दिष्ट ठेवलं, जयनगरला जे पाणी जाते हे पाणी कसं डायव्हर्ट करायचं यासाठी मी आपलं हे मुख्य गटार हे पाणी खालपट भागात जात होते, हे पाणी डायरेक्ट नाल्या नेल्या कारणानं ह्या वर्षी तर मला वाटते जानकर साहेब, या वर्षी तर एवढा पाऊस अचानक पडला, पाणी गेलं नाही. मी बघितलं, सर्वे केला, ते पाणी हा भाग खाली आहे, तो वरचा पाणी जमा होतो म्हणून तिकडे पाणी जमा झाला होता. आणि हे गटार झाल्यानंतर मला वाटते तुमच्या जीवाला जी दगदग होती का बा आमचं पाणी सोडला घरं डुबतील, तसं काय नव्हतं. ह्याच्या पुढे हे पाणी व्यवस्थित पार पडेल. तसं अनेक गटर बाकी आहे साईडचा, हे झालं तर मला वाटतं 90% तरी तुमचं जयनगर प्रश्न सुटतो. आणि हे काम आणताना सगळ्यांच्याच तुमच्या जयनगर रहिवासी आमचे सगळे पदाधिकारी असतील त्यांच्या सगळ्यांचा सहकार लागला म्हणून हे काम झालेलं आहे. त्या उद्घाटन समोर आमच्या प्रथम महापौर राजूजी पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. याचा मला अभिमान आहे आणि माझा गर्वाने सांगतो फुटते. जय जय महाराष्ट्र.